सिन्नर तालुक्यातील खंबाळे येथील श्री खंडेराव महाराज यात्रा उत्सवात अनेक वर्षापासूनची परंपरा यंदाही ग्रामस्थांच्या वतीने अबाधित राखण्यात आली. बुधवार दिनांक 28 डिसेंबर रोजीच्या यात्रा उत्सवात परंपरेनुसार भंडाऱ्याची वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. त्यासाठी गेल्या 8 ते 10 दिवसापासून खंबाळे व पंचक्रोशीतील महिलांनी यंदा तब्बल 2 क्विंटल हळद दगडी जात्यावर दळली आहे. लोप पावत चाललेल्या या जुन्या परंपरा आजच्या पिढीला प्रेरणादायी असल्याने त्यास भेट देण्यासाठी माजी जिल्हा परिषद अध्यक्षा शीतल सांगळे व माजी जिल्हा परिषद सदस्या सीमंतिनी कोकाटे यांनी भेट दिली. खंबाळे गावातील खंडोबा महाराजांना नवसपूर्तीसाठी वाहिलेली हळद यात्रा उत्सवाच्या अगोदर येथील महिला एकत्र येऊन दळतात. ती हळद यात्रा उत्सवात भंडारा म्हणून उधळण्याची परंपरा यंदाच्या वर्षीही खंबाळेकरांनी अबाधित राखली. यंदा तब्बल 2 क्विंटल हळद महिलांनी दळली. आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांनी 1 किलोपासून 10 किलोपर्यंत हळकुंड भक्तिभावाने तर काहींनी नवस म्हणून खंडोबाचरणी अर्पण केले. गेल्या 8 ते 10 दिवसापासून वाडी वस्तीवरील महिला रात्री 9 ते 11 या वेळेत हळद दळण्यासाठी एकत्र येत होत्या. वृद्ध महिलांनी या काळात खंडेराव महाराजांची पारंपरिक गाणे लयबद्ध आणि तालासुरात गायली. ही परंपरा कायम सुरू राहावी म्हणून येथील उपसरपंच जिजाबाई अशोक आंधळे, शोभा सुभाष आंधळे यांनी नवीन दगडी जाते हळद दळण्यासाठी दिले. तर यात्रेच्या दिवशी सकाळी 10 वाजता भंडाऱ्याची वाजत गाजत संपूर्ण गावातून मिरवणूक काढण्यात आली. यावेळी भंडाऱ्याची उधळण करण्यात आली. हळद दळण्यासाठी उपसरपंच जिजाबाई आंधळे, शोभा आंधळे, लक्ष्मीबाई मोरे, शिवबाई मोरे, शीला मोरे, मीना कुवर, रामदास सोनवणे, सुभाष आंधळे, मंदिराचे पुजारी सूर्यभान सगर आदींनी विशेष परिश्रम घेतले. SN न्यूजसाठी मनोहर आंधळे.
श्री क्षेत्र खंबाळे यातील 15 दिवसापासून ही हळदीचा कार्यक्रम चालू केला. चालू केल्याच्या नंतर महिला मळ्यातल्या, तळ्यातल्या, खळ्यातल्या सगळ्या महिला हजर हजर राहायच्या. संध्याकाळी नित्यनियमाने 8 वाजले तर जातं चालू केले तर आम्ही 11 वाजेपर्यंत हळदीचा कार्यक्रम करायचो. 11च्या नंतर महिला ज्याच्या त्याच्या घरी जाऊन दररोज नित्यनियमाने ही हळदीचा कार्यक्रम चालू होता 15 दिवसापासून.
आम्ही हळदीची अशी मिरवणूक केली का सगळ्या पार गावकरी मंडळी आणि डीजे लावून असा या देवाला मान दिला.
गावकरी.
2 वर्षापूर्वी आम्ही ही हळद चालू केली आहे, तर आम्हाला असाच आनंद गावकऱ्याकडून हवा आणि आम्ही जिजाबाईला आणि शोभाला अशीच साथ करावा अशी सगळ्यांची इच्छा असावा. का त्यांनी करू घातलं तर त्यांच्या करू घालण्याला कोणी अभिमान देऊ नाही, सगळ्यांना ना सौभाग्य व्हावा.
शेवटचा
आमच्या गावात श्री क्षेत्र खंबाळे इथं आम्ही ना महिलांनी एक विचार केला का आपल्या गावामध्ये एक रिवाज चालू ठेवायचा हळद दळायचा. मग आम्ही ते दगडी जातं बनवलं आणि हळद चालू ठेवायची अशी आमची इच्छा झाली. गोरगरीब महिला सगळ्या आमच्या सहभागी झाल्या आणि आम्ही ही परंपरा कायमची चालू ठेवू अशी आम्ही देवाजवळ प्रार्थना करतो.
प्रार्थना
आणि आमच्या या कार्यक्रमाला गावकऱ्यांनी, सगळ्या मळ्या तळ्यातल्या लोकांनी, सगळ्यांनी आम्हाला साथ दिली. इथून पुढे बी अशीच साथ द्यावा हीच चरणी प्रार्थना करते.
कार्यसम्राट आमदार सन्माननीय
बरं आहे ना?
मंगेश भाऊ माणिकराव कोकाटे यांची सुकन्या आणि संपूर्ण जिल्ह्यामध्ये काम करायचं कसं, शेवटच्या माणसाचं कौतुक कसं करायचं, अर्ध्या रात्री फोन येऊ द्या, जर शेवटच्या माणसाला जर वाटलं का ताई मी अमुक अमुक गोष्टीसाठी.
औरंगाबादच्या प्रथेप्रमाणे आज आपल्या गावामध्ये खंडोबाची यात्रा अतिशय उत्साहाच्या आणि आनंदाच्या वातावरणात पार पडली. आणि खऱ्या अर्थाने कोविडच्या गेल्या 2-3 वर्षाच्या संकटामुळे कुठेही उत्साह दिसत नव्हता, मात्र ह्यावेळेस सगळं उघडं असल्या कारणाने एक छान आणि पवित्र असं यात्रा या आपल्या गावामध्ये घडून आणली आहे. या यात्रेच्या निमित्ताने या सगळ्या सहकार्याने आज इथे आम्हाला आमंत्रित करून सत्कार केला, त्याबद्दल मी सगळ्या आयोजकांचे, गावाचे, ग्रामपंचायतीचे, सोसायटीचे आणि सगळ्याच कार्यकर्त्यांचे मनापासून खूप खूप आभार मानते. अशीच यात्रा दरवर्षी आनंदाच्या वातावरणात आपल्या गावामध्ये हो, आपल्या गावामध्ये विकास हो आणि विकास करत असताना सगळ्या घटकांचा सोबतीने विकास हो.